कृपया आपल्या संस्कृतीला कुठेही गालबोट लागणार नाही असं वागू नका. कृपया रस्ता मोकळा करून घ्या. येणाऱ्या मान्यवर मंचावरती येण्यासाठी रस्ता लागणार आहे, तो रस्ता मोकळा करून घ्या. विनाकारण गर्दी करू नका.
डिवायडरवरचे बंधू, कृपया खाली उतरा. बाहेर आहे ती कलाकारांचा आपल्याला आवाज, आपल्याला जे ऐकायचं आहे ते ऐकायला मिळणार नाही. खाली उतरा. बाजूला माता भगिनी बसलेले आहेत.
सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं नुकतंच मंचावरती आगमन झालेलं आहे. सर्वांना पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा कळकळीची विनंती करण्यात येत आहे, आपण सर्वांनी खाली बसून घ्या. सन्माननीय खासदार संजयजी जाधव साहेब यांना विनंती करण्यात येत आहे, आपण मंचावरती येऊन येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. खासदार संजयजी जाधव साहेब मंचावरती फक्त निमंत्रित मंडळींनी या. माननीय नरेंद्र पाटील साहेब यांना विनंती करण्यात येत आहे, आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. भीमराव मराठे, छावा संघटना जळगाव जिल्हा अध्यक्ष यांना विनंती करण्यात येत आहे, आपण मंचावरती यायचं आहे. खासदार संजयजी जाधव साहेब यांना एकदा पुन्हा एकदा विनंती करण्यात येत आहे, आपण मंचावरती येऊन उपस्थित व्हायचं आहे. आष्टी पाटोदा मतदारसंघाचे आमदार माननीय सुरेश अण्णा धस यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. स्टेजवर जेवढे निमंत्रित आहेत त्यांनीच वर या, विनाकारण वर येऊन गर्दी करू नका. आपल्या संस्कारांना गालबोट लागेल अशी कुठलीही कृती समाज बांधवाकडून अपेक्षित नाहीये.
मला सर्वांना विनंती करायची, आपण अलीकडे येऊ नका. पाठीमागून आलेली मंडळी, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, त्यांना त्या साईडला मार्ग काढून द्यावा, कारण या टीममध्ये कोणाला इकडे येऊ देऊ नये. कृपया स्टेजच्या डाव्या साईडला आलेली मंडळी पाठीमागे जाऊन बसायचे. या ठिकाणी कोणी
बांधवांनो, आपल्या संस्काराला गालबोट लागेल असा काहीही वागणूक आपल्याकडून अपेक्षित नाहीये. कृपया मी पुन्हा पुन्हा विनंती करतोय, आपण सर्वांनी खाली बसून घ्या. आणि हे व्यासपीठ हे आपलं विचारपीठ आहे, त्यामुळं सन्माननीय सुरेश अण्णा धस साहेब यांना विनंती करण्यात येत आहे, आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. सन्माननीय सुरेश अण्णा धस साहेब.
जेवढ्यांची नावं घेतली सर्वांना विनंती आहे की सर्वांनी तातडीने आपल्याला कार्यक्रम सुरू करायचा आहे. उन्हाचा वेळ झालेला आहे. माननीय गंगाधरअण्णा काळकुटे यांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा छावा संघटनेचे अध्यक्ष त्यांनी सुद्धा वर यायचे. सुरेश अण्णा धसच्या आजूबाजूला गर्दी करू नका, साहेबाला वर येऊ द्या. सर्वांना विनंती आहे.
मी पुन्हा एकदा नावं रिपीट करत आहे, सर्वांनी वर यायचं आहे. आमदार नरेंद्र पाटील साहेब, आमदार संदीप भैया क्षीरसागर, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, डॉक्टर ज्योतिताई विनायकराव मेटे, आमदार सुरेश अण्णा धस साहेब, धनंजय देशमुख, वैभवी संतोषराव देशमुख, मनोजदादा जरांगे पाटील, मेघनादिदी बोर्डीकर, खासदार संजयजी जाधव साहेब, आमदार राहुलजी पाटील साहेब, आमदार राजेशदादा विटेकर, आमदार बबनराव लोणीकर, आमदार राजेश नवघरे, आमदार तानाजी मुटकुळे, माजी आमदार सुरेशदादा देशमुख, सन्माननीय सुरेश अण्णा धस साहेब यांना पुन्हा पुन्हा विनंती करण्यात येत आहे, आपण मंचावरती येऊन विराजमान व्हायचं आहे.
हॅलो, इथं ध्यान ठेव माझ्यावर बरं का.
माजी आमदार विजय भांबळे साहेब, माजी खासदार तुकारामजी रेंगे, माजी आमदार विजयराव गव्हाणे, माजी आमदार बाबाजानी दुरानी, माजी खासदार गणेशराव दुधगावकर साहेब, माजी खासदार सुरेशराव दादासाहेब,
पाठीमाग पाठीमागून जायचं आपल्याला. हॅलो, पाठीमागून जायचंय म्हणलं आपल्याला. हा
ॲडव्होकेट दीपकराव देशमुख,
हा पाठीमाग गाडी असं आपली. हा हा पाठीमाग इथं थांबजवळ स्टेजच्या, आम्ही निघलो की निघायचंय.
माननीय आमदार नरेंद्रजी पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हॅलो, पाठीमागून लोक जे यायलेत त्यांना प्लीज पोलीस वाल्याला विनंती आहे की पाठीमागच्या लोकांना थांबवा. सगळ्या सुरेश भुमरे यांना विनंती आहे, त्यांनी सुद्धा स्टेजवर यावं.
मागवतो मागवतो पप्पा येणार.
या डी मधलं सर्व कमी करा.
ए यार माग घे ना.
सुरेश अण्णा असला.
हॅलो हॅलो, या डी मध्ये जेवढे लोक थांबलेले आहेत सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी मागे व्हायचंय, सगळ्यांनी मागे व्हायचंय. या डी मध्ये फक्त पत्रकार थांबणार आहेत, तर सर्वांना विनंती आहे, या डी मधला गर्द कमी करा.
हो सर.
सर्वांना इथं समोर उभे राहिलेले आहेत, त्यांना विनंती आहे, बसून घ्या, सगळ्यांना एका साईडला व्हा. पाच मिनिटामध्ये कार्यक्रम सर्व चालू होणार आहे. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी बसून या डी मधला गर्द कमी करायचा आहे. सगळ्यांना विनंती आहे, डी मध्ये जरा बसू नका. विशाल भाऊ कदम यांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा विचार मंचावर बसायचे. विशाल भाऊ कदम विनंती आहे सर्वांना.
सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, उभं राहू नका प्लीज. कृपया सर्वांना विनंती आहे, सर्वांनी बसून घ्या. तिथे डी
मित्रांनो, माझ्याकडे लक्ष द्या. आपल्याला शांततेत मूक मोर्चा काढायचा आहे, त्यामुळे कृपया सहकार्य करा. फक्त एकदा माझ्या पाठीमागे घोषणा द्यायची आहे. प्लीज सहकार्य करा मित्रांनो, एकदा घोषणा द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मित्रांनो, शांततेत आपल्याला मोर्चा काढायचा, प्लीज सहकार्य करा.
सन्माननीय आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांना.